नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
तात्कालीन मंत्री तथा आमदार विजयकुमार गावित यांनी आपल्या मूळ गावी जात केली होळी साजरी. होळीत माजी खासदार डॉक्टर हिना गावित तसेच माजी जिल्हा परिषद अध्यक्षा कुमुदिनी गावित, सुप्रिया गावित यांनीही दर्शवली उपस्थिती. माजी मंत्री तथा आमदार विजयकुमार गावित यांनी आपल्या मूळ गावी होळी साजरी केली. त्यांच्यासोबत त्यांच्या कुटुंबातील सदस्य आणि ग्रामस्थही सहभागी झाले होते. डॉक्टर विजयकुमार गावित यांनी नंदुरबार तालुक्यातील नटावद या त्यांच्या मूळ गावी होळी साजरी केली. होळी मातेला नैवेद्य अर्पण करून होळी पेटवण्यात आली. माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित आणि माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांसारखे कुटुंबातील सदस्य या उत्सवात सहभागी झाले होते. आदिवासी महिलांनी स्थानिक भाषेत होळीची गाणी गाऊन आनंद साजरा केला. आदिवासी होळी उत्सव म्हणजे एक सांस्कृतिक वैभव आणि लोकशाही जीवन मूल्यांनी भरलेला सण असतो. या सणाच्या निमित्ताने श्रम, समूह, बंधुता, प्रेम, विश्वास, सहकार्य ही मानवी मूल्ये आदिवासी बांधव हे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे सुपूर्त करतात. होळीकोत्सव हा आदिवासी जीवनातला सर्वात महत्त्वाचा सण मानला जातो. होळी साजरी करताना आदिवासी संस्कृतीत पुरुष महिला असा भेदाभेद नाही. गरीब श्रीमंतीची आडकाठी तर मुळीच नाही. मुक्त आणि प्रसन्न वातावरणात सातपुड्यातील होळी साजरी करण्यात येते.
आज मी होळी पेटवण्यासाठी देवपूर आणि नटावद या माझ्या स्वतःच्या गावी मी आलेलो आहे आणि या ठिकाणी मी होळीची पूजा केली आणि पूजा करून होळी मी पेटवलेली आहे.
होळी उत्सव आदिवासींचा सगळ्यात मोठा उत्सव हा होळी उत्सव असतो. मी माझा परिवार दरवर्षी आमच्या मूळ गावी नटावद या ठिकाणी येऊन होळी साजरी करतो. आज पुन्हा एकदा होळीच्या दिनी मी, माझा परिवार, आमच्या सर्व गावकरी, नातेवाईक सगळ्यांसोबत नटावदमध्ये होळी साजरी करत आहोत.
हे जी पारंपरिक पद्धतीने आमच्या गावाला जी होळी होते ती होळी या ठिकाणी आम्ही साजरी करत आहोत. तर माझं संपूर्ण परिवारासोबत या ठिकाणी होळीचा हा उत्सव आम्ही साजरा करत आहोत.